प्रत्येक वेळी तुमचेच विचार जनतेवर लादू नका, एसीत बसणाऱ्यांना आरक्षणाची झळ करणार नाही, असे म्हणत मनोज जरांगेंची राज ठाकरेंवर टीका. कशाला हवंय आरक्षण या वक्तव्यामुळे चांगलाच वाद झाला असून मराठा आरक्षण आंदोलक मनोज जरांगेंनी प्रत्युत्तर दिले. पंतप्रधान म्हणाले, शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट करतो, पण त्यांच्या आत्महत्या दुप्पट झाल्या, शरद पवारांचा सरकारवर हल्लाबोल. मनु भाकर आणि सरबज्योत सिंग यांनी नाकारली सरकारी नोकरीची ऑफर. मनु भाकर आणि सरबज्योत सिंग यांना क्रीडा विभागात उपसंचालकपदाची ऑफर देण्यात आली होती. दोघांचं म्हणणं आहे की ते नोकरीसाठी नव्हे तर सुवर्णपदकांसाठी खेळत आहेत. अधुरा सपना पुरा करेंगे असा इशारा देत सरकारविरुद्ध नक्षल्यांचे पत्र. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांना केले टार्गेट. नक्षली चळवळीवर वारंवार होणाऱ्या हल्ल्यांमुळे नक्षलवादी आता आक्रमक झाले आहेत. त्यांनी गडचिरोली जिल्ह्यात पत्रकं वाटले आहेत. त्यात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना टार्गेट करण्यात आले आहे. राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या खासदार सुप्रिया सुळे यांचा मोबाईल आणि व्हॉट्सॲप हॅक. सुप्रिया सुळे यांनी त्यांच्या अधिकृत ट्विटरवरून आज दुपारी एकच्या सुमारास ट्विटद्वारे कोणीही मला मेसेज किंवा फोन करू नये, त्यांच्या फोन आणि व्हॉट्सॲप हॅक झाल्याचे सांगितले. कुरिअरद्वारे कोट्यवधीच्या अंमली पदार्थांची तस्करी. उल्हासनगर येथे नार्कोटिक्स कंट्रोल ब्युरोच्या अधिकाऱ्यांनी मोठी कारवाई केली. यात पंचाहत्तर किलो गांजा आणि अठ्ठेचाळीस हजार कोडीन बॉटल अशा एकूण पावणे दोन कोटी रुपये किमतीच्या अंमली पदार्थ तस्करीचा पर्दाफाश केला आहे. आग लागल्याची अफवा पसरताच प्रवाशांनी ट्रेनमधून टाकल्या उड्या, वीस प्रवासी जखमी. हावडा येथून अमृतसर जाणाऱ्या अमृतसर हावडा मेल एक्सप्रेसच्या जनरल डब्यात आग लागल्याची अफवा पसरल्याने प्रवाशांनी ट्रेनमधून सरळ उड्या टाकल्या. त्यामुळे सुमारे वीस प्रवासी जखमी झाले, तर सात गंभीर जखमींना शाहजहांपूर येथील सरकारी रुग्णालयात दाखल केले आहे. कुणी कितीही काही म्हणलं तरी राज्यातील महिलांना दीड हजार रुपये मिळणारच, अदिती तटकरेंनी विरोधकांना सुनावले. विरोधक काहीही अपप्रचार करत असले तरी ही योजना कायमस्वरूपी चालणार असून राज्यातील कोट्यावधी जनतेला या महिन्यात दोन हप्ते मिळणार आहेत, असे आदिती तटकरे म्हणाल्या. मराठा आंदोलकांनी अडवली शरद पवार यांची गाडी. आज बार्शी दौऱ्यावर असलेले राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांची कुर्डुवाडी येथे मराठा समाजाच्या आंदोलकांनी गाडी अडवत आरक्षणाबाबतची भूमिका स्पष्ट करण्याची मागणी केली.
शौचालयाच्या दारातच नितेश राणेंच्या पुतळ्याचं दहन, जरांगेंवरील टीकेमुळे लातूरमध्ये मराठा आंदोलक आक्रमक. भाजप आमदार नितेश राणे यांनी मनोज जरांगे यांच्यावर केलेल्या टीकेनंतर लातूरमध्ये मराठा आंदोलक आक्रमक झाले. मराठा आंदोलकांनी सार्वजनिक शौचालयासमोरच आमदार नितेश राणेंच्या प्रतिकात्मक पुतळ्याचं दहन करून निषेध केला. यापुढे जरांगे यांच्यावर टीके केल्यास महाराष्ट्रात फिरू देणार नाही, असा इशाराही आंदोलकांनी दिला.